चारे रोड ते बोरगाव शू पाणंद रस्ता काटेगाव येथील अशोक अली सिद्दीक पटेल गट नंबर एकशे चौवेचाळीस या शेतकऱ्याने दगड व मुरुम टाकून रस्ता अडवला आहे. त्यामुळे पुढे असणाऱ्या शेती क्षेत्रातील शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात जाण्यास अडचण येत आहे. कडबा व नांगरणीसाठी कुठलेही वाहन गट नंबर एकशे चौवेचाळीस लगत असणाऱ्या पाणंद रस्त्यावरून जाता येत नाही. परिणामी तब्बल शंभरहून अधिक शेतकऱ्यांचे खूप मोठे नुकसान होत आहे. तसेच या क्षेत्रातील सर्व शेतकऱ्यांनी पोलीस स्टेशन बार्शी, तहसीलदार बार्शी यांना तक्रारी अर्ज केला आहे. त्या तक्रारी अर्जावरून आज काटेगाव येथे सर्कल राऊत मॅडम व तलाठी अनिता वाळुंजकर मॅडम यांनी स्थळ पाहणी करून संबंधित पंचनामा तहसीलदार बार्शी यांच्याकडे सुपूर्द करण्याचं म्हटलं आहे. ज्या शेतकऱ्यांनी रस्ता अडवला आहे त्यानं सर्कल व तलाठी मॅडम यांना जबाब देण्यास नकार दिला आहे. पंचनामा तहसीलदार यांच्याकडे दिल्यानंतर तहसीलदार बार्शी यांच्या निर्णयाकडे सर्व काटेगाव येथील शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. यावेळी गावातील पोलीस पाटील, गावातील प्रतिष्ठित नागरिक व सर्व शेतकरी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, काटेगाव, बार्शी.
मौजे काटेगाव, तालुका बार्शी या ठिकाणी आम्ही काटेगावमधील सर्व या परिसरातील शेतकरी उपस्थित आहोत. या ठिकाणी काटेगाव ते बोरगाव हा पारंपरिक वहिवाटीचा रस्ता गट नंबर एकशे चव्वेचाळीसमधील शेतकरी आशिक अली पटेल यांनी कुणालाही न सांगता अतिशय गडबडीनं रस्ता बंद केलेला आहे आणि त्यामुळं खालच्या भागातील जवळजवळ शंभरच्या आसपास शेतकरी यांना शेतामधील कुठलाही उद्योग करता येत नाही. सध्या सुगी संपलेली आहे. सर्व शेतकऱ्यांचा कडबा, नांगरणी आणि शेतातली मशागतीची कामं बंद आहेत आणि सध्या हा एकमेव रस्ता वहिवाटीचा होता. आमच्या जन्मापासून म्हणजे जवळजवळ या ठिकाणी बरेचसे ज्येष्ठ मंडळी आहेत, वयस्कर मंडळी आहेत, त्यांच्या जन्मापासून म्हणजे शंभर वर्षाच्या आसपास कालावधी असेल हा रस्ता होता. आणि मध्यंतरी सर्व शेतकऱ्यांनी जवळजवळ चार वर्षापूर्वी हा स्वखर्चातून उत्तम पद्धतीचा रस्ता शेतात जाण्या येण्यासाठी तयार केला होता. त्याचं मुर्मीकरण केलेलं आहे आणि हे सर्व काम लोकसहभागातून झालेलं आहे. त्यावेळेस संबंधित शेतकऱ्यांनी कुठलीही आडकाठी घेतली नाही आणि आज कुणाच्या तरी सांगण्यावरून किंवा त्यांना कुणी कल्पना दिली माहीत नाही आहे, परंतु सर्व शेतकऱ्यांची त्यांनी आडकाठी केलेली आहे. हा वहिवाटीचा रस्ता त्यांनी बंद केलेला आहे. त्यासाठी म्हणून आम्ही माननीय तहसीलदार साहेब यांची भेट घेतली, त्यांना अर्ज केलेला आहे. माननीय पोलीस निरीक्षक ग्रामीण यांना देखील अर्ज केलेला आहे आणि त्यांच्या सूचनेनुसार आज या ठिकाणी या विभागातील सर्कल आणि तलाठी हे उपस्थित राहिलेले आहेत. सर्व जे शेतकरी आहेत ज्यांना अडचण झालेली आहे ते सर्व शेतकरी या ठिकाणी या रखरखत्या उन्हामध्ये उपस्थित आहेत. या निमित्तानं आम्हा आमची सर्वांची विनंती आहे की आदरणीय तहसीलदार साहेबांनी हा जो पंचनामा आहे त्या पंचनाम्यामध्ये वास्तव स्थिती आहे, त्याचबरोबर गावचा नकाशा देखील या ठिकाणी आम्ही दे जोडतोय. यासाठी म्हणून त्वरित आपण यामध्ये लक्ष घालून हा जो वहिवाटीचा रस्ता आहे तो शेतकऱ्यांसाठी खुला करावा अशी आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या वतीने माननीय तहसीलदार साहेबांना विनंती करतोय. धन्यवाद.